नमस्कार, आज आपण 2 कच्चे बटाटे आणि 1 वाटी रवा यापासून फक्त 10 मिनिटात होणारा एक वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम नरम असा भन्नाट चवीचा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. आणि हे वडे बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतात आणि चवीला देखील एकदम अप्रतिम असे लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. वडे बनवण्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेले आहे. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर एका पिलरने त्याची साल काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे दोन्ही बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता एक बारीक किसणी घ्यायची आहे आणि त्या किसणीने आपल्याला दोन्ही बटाटे बारीक किसून घ्यायचे आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला दोन्ही बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून झालेले आहेत. आता हा बटाट्याचा किस एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आणि हा बटाट्याचा किस आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि फोडणी तयार होईपर्यंत हा बटाट्याचा किस काळा पडू नये यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आहे. आता फोडणीसाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि कढईमध्ये 1 चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये 1 चमचाभर मी चिली फ्लेक्स टाकले आहेत आणि 2 चमचे पांढरे तीळ टाकले आहेत. इथे तुम्ही कोणतेही तीळ वापरले तरीही चालेल आणि तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही कोणतेही मसाले देखील वापरू शकता आणि मिरचीचे प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मी छान असं परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या फोडणीमध्ये आपल्याला आता आपण किसून घेतलेला बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. हा किस मोजला तर 1 वाटी भरेल. या प्रमाणातच आपण 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊयात आणि या मिश्रणाला आपल्याला एक उकळी काढायची आहे. या मिश्रणाला थोडीशी उकळी यायला लागली की यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा टाकायचा आहे. तर आपण हे सर्व प्रमाण एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. 1 वाटी किसलेला बटाटा, 2 वाट्या पाणी आणि 1 वाटी बारीक रवा. हे मिश्रण आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होणार नाहीत. तर 2 मिनिटे मी असंच परतत राहिल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही या मिश्रणाचा छान असा गोळा बनलेला आहे. आता यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण छान असं परतलं गेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर हे मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे.
हे मिश्रण अजूनही हलकंसं गरम आहे, तर हे मिश्रण आपल्याला थोडंसं कोमट होईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण हलकंसं थंड झालेलं आहे. आता यातील एक गोळा घ्यायचा आहे आणि हे मिश्रण हाताला चिटकू नये यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण मेदूवडे बनवतो त्याप्रमाणेच याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हा गोळा हाताने थोडासा प्रेस करायचा आहे. त्यानंतर याच्या मधोमध बोटाला तेल लावून असं एक होल बनवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट असा हा वडा बनवून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. सर्व वडे इथे मी बनवून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊयात. वडे तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यानंतर यामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आहेत. तर 2 ते 3 बॅचमध्ये आपण हे वडे तळणार आहोत. तर कढईमध्ये मी वडे सोडून घेतलेले आहेत. तर चमच्याने हे थोडेसे साईडला ओढून घ्यायचे आहे, म्हणजे प्रत्येक वडा हा छान प्रकारे तळला जाईल आणि वड्याची खालची बाजू छान अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा वडा तळून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच मग चमच्याने तो पलटून घ्यायचा आहे. इथे बघू शकता वड्याची एक बाजू छान अशी गोल्डन ब्राऊन झालेली आहे. आता हे वडे आपण पलटून घेऊयात आणि दुसरी बाजू देखील छान अशी ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊयात. वडे तळून झालेले आहेत. आता एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि यातील तेल पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने हे वडे मी बनवून दाखवले आहेत, तुम्ही देखील नक्की ट्राय करा. चला तर मग आता हे वडे एका डिशमध्ये सर्व करून घेऊयात. वडे वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम नरम असे होतात. चला तर मग आजची ही वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.